मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
ओम साईराम. तर आजचा दिवस आजचा आहे आपला शेवटचा दिवस आणि आता पालखी आता जस्ट निघाली, आपण बघू शकता सगळी आता
दोन दोनची लाईन करा, दोन दोनची लाईन आणि व्यवस्थित चला. गाड्या बघा पुढच्या.
सगळी एकदम फ्रेश माइंड मध्ये आणि जिद्दीन चालले, कारण की आज लास्टचा दिवस आहे आणि आज आपण शिर्डी नगरीत पोहोचू.
गाडी बघा गाडी.
तर आपण असते आता चालू बघू पुढं जाऊन थोडी झाल्यावर आपण व्हिडिओ घेऊ.
गाडी छोटी नाही, मोठी लांब आहे.
आता जरा कालोख आहे, त्यामुळे जरा गाड्या बिड्या चालतात. ओम साईराम. आता पालखीने थोडी विश्रांती घेतली वावी गावाच्या इथं. थोडी पालखी थांबली, सगळी फोटो बिटो काढताना बघा. तर सगळी जमल्यावर मग परत पुढं आपला नाश्ता आहे. इथनं अर्धा एक तासावर नाश्ता असेल, मग जाऊ आपण तिथं ना नाश्ता करू मस्त. इथं पोरा बसल्या बघा एकदम क्वालिटी मध्ये, लय पुरा आलती पोरा, तर लय आराम केले पोरे मस्त. काय तिथं बघा कसला फोटोशूट कॉलेज, मस्त ग्रुपचा फोटोशूट एक नंबर. एकदाच काय इथे हे फोटो काढतोय. जय साईराम. तर आता इथे आपली पालखी थांबले नाश्त्याला. आपला सकाळचा नाश्ता आहे, नाश्त्याला मस्त मिसल आहे. इकडे सगळे पुरं पुरं येऊन सगळे खायला लागले. आता आपण पण जाऊ मस्त मिसल खाऊ. पोट भर भूक लागले तर पक्कीच. नाश्त्याला बघा आता एक नंबर डायरेक्ट मिसल मस्त का एक सकाळची झणझणीत मिसल क्वालिटी मध्ये मिसल घेतले आता एक नंबर मस्त.
झणझणीत मिसळ आहे, झणझणीत मिसळ.
आता आता पाव बघा इकडे लपवून ठेवले, म्हणजे कसा ताराच नको. साईराम. तर इथं आता आपण जरा ब्रेक घेतले, कारण की पोरा लय दमली चालून.
चार बिल्या चार.
इकडे यांनी चार चार फ्रुट्या पिल्यान, काय वाटायला तरी पैसा वसूल सामना आहे. सगळे झोपले ना, आराम करतान, जरा आराम करू दे. यो अभी भी जाता है किधर भी कभी भी.
Hey guys, welcome to this guy channel. तुम्ही प्लीज याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्सला पण सांगा सबस्क्राईब करायला.
काय सांगू आता तुम्हाला, एवढे हाऊस झाले ना आमची. प्रथमेश आता तूच सांग आता काय झाले. जवळ आले किती 14 किलोमीटर फक्त. आता इथनं जेवायला आपण जाऊ जाऊ 2-3 किलोमीटर वर, तिथना 14, तिथना 10-12 असेल शिर्डी. पण अशी हाऊस झाले ना, काय सांगू, जाऊ दे आता.
पण नाही, मजा आली पण.
मजा आली.
ओम साईराम.
ओम साईराम. काय पण असो, दिलसे साईराम.
दिवस.
फूलों से महकी है ये गली.
काय गाणी आहे! वाव, सिंगर भारी. एकदा सांगाल आता आपल्याला कसं दिवस गेलं, कसं गेलं दिवस?
मस्त दिवस गेले.
कसा वाटला?
मस्त प्रवास झाला, सुखाचा प्रवास झाला आमचा.
भले आम्ही मागची जात आहोत, पण रमत गमत बसत सगळ्या करत एकदम पोहोचलो आता लवकरच बाबाच्या दरबारात.
आलो आम्ही आता पोहोचलो. हो, मस्त दर्शन व्हायला आमचं.
साईराम, तर आता आपण आपल्या दुपारच्या जेवणाची इथं पोहोचलो. पाहुणे बिवणे आल्या, बरीच गाड्या बिड्या बघा तुम्ही, लय पाहुणे आहेत ना. आपण आता फ्रेश होऊ. दुपारचा ह्यो आपला हॉल आहे जेवाचा ना. मग इथना आपला प्रवास आहे तो डायरेक्ट बाबांच्या दरबारात आहे. हे बघा, ह्यो आपला हॉल. पालखी ठेवले, जरा आपण जाऊ आणि फ्रेश होऊ. बिलकी एकदम टकाटक सजून ठेवले. सजवाचं काम चालू आहे अजून. इथे रांगोळी पण काढायला घेतले. पालखी एकदम सजून झाली. मग जेवण वगैरे झाल्यावर आपण इथून निघू डायरेक्ट म्हणजे साईबाबाच्या दरबारात जायला. जाता इथं या दादाचा, आपले दादा सोबत होता, दादाचा मुलगा पण आले. आज लास्टचा दिवस आहे, त्यामुळे सगळी येतात घरातली. त्याचं नाव अंशू आहे. लय व्हिडिओ एडिट करते बोलतोय ह्यो पण.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाची फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणते नुपूर चरणी. रत्नाकर हिरे जडित मुकुट
गुणगुणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वासी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मात्रे मान कामनापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीधर वंदाना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वक्ता हे सर्वांना, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त स्वामी अवधूत, आरती ओवाळीता हरली भवदुःख. जय देव जय देव. दुर्गे दुर्गम भारी दुर्गे संसारी, अनाथ आमचे करुणा.
वारी वारी जन्म कर्माचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, दुर्गा ईश्वर संजीवनी.
शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याव याव अवघे जन, करू बाबांची वंदन, बाबांची वंदन. नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम राम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साई बाबा की जय. ओम साई, ओम साई.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. सदानंदाचा येलकोट येलकोट.
आता जेवायला घेतले, इथं लय गोंगाट आहे, त्यामुळं व्हिडिओ काय करत नाही मी जास्ती. जेवायला घेतले, आता जेवून मोकला होतो ना, आराम करतो, म्हणजे टेन्शन नाही आता नंतर चालायला. साईराम, आता आपला जेवण झालेला आहे ना, पालखी इथं सजून झालेली आहे, पालखी निघल आता. मग पालखी निघल्यावर कसं आपल्याला बोलायला नाही जमणार, कारण की डीजे चालू होईल आता. सगळे पाहुणे बिवणे आले, सगळे जमा झालेत. मग पालखी निघल्यावर आपल्याला बोलायला नाही भेटणार, म्हणून आताच बोलून घेतो डायरेक्ट. मग काय ते आता डायरेक्ट चालता चालताच बोलायला काय नाही भेटणार, गाणी ऐकत जाऊ मस्त नाचत नाचत. ए, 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 ए.
पालखी सजली तयारी जाई शिर्डीला जावाची, पालखी सजली तयारी जाई शिर्डीला जावाची, दर्शना लागली ओढ माझ्या शिर्डीच्या साईची, दर्शना लागली ओढ माझ्या शिर्डीच्या साईची.
कांद्यावर पालुके घेऊन भक्ता चालताय वाटला, चालताय वाटला, चालताय वाटला,
निघाला साईच्या भेटीला. बाबांची पालखी. आलाय बुलावा बाबांचा झाला, निघतोय शिर्डीला दरवर्षाला. भरपूर लागली हो मनाला, पायी पायी कधी येतोय शिर्डीला.
सजली साईंची पालखी, माझ्या बाबांची पालखी. भक्त निघाले शिर्डीला, सजली साईंची पालखी. भक्त निघाले शिर्डीला, सजली बाबांची पालखी. भक्त निघाले शिर्डी.
साईराम. तर आपला पाय दुखतो जरा, त्यामुळं आपण जरा पुढं आलो. तसं सांगितलं मी तिथं, दादा तो होता, त्याला सांगितलं पुरं चाललो बरं, जरासा पाय दुखतो, त्यामुळं पुरं आलो बरं. पालखीच्या पुरं राहावा. आपल्याला ज्या व्हिडिओ भेटल्या त्या आपण टाकल्या. पालखी निघताना तिथं थांबलो ना जास्ती. तिथं जरासा आराम करू. गणपती मंदिरात जायचं आपल्याला, तिथं पोहोचल्यावर दाखवतो. आता शिर्डी फक्त 6 किलोमीटर आहे आपल्यापासून आणि इथं महाराजांचा पुतळा आहे. महाराजांच्या पुतळ्याजवळ आता थोडी पालखी थांबल आणि थोडं गाणी बिणी वाजतील, पण आता आपण नाही थांबणार, कारण की आपण आता इथं जरासं पाय दुखतं म्हणून थांबू शकत नाही. डायरेक्ट गणपती मंदिर जवळ जाऊ. तर यो गणेश मंदिर आहे, त्या गणेश मंदिरात आपल्याला थांबाचा होता आणि थांबाचं आहे. आपला पाय बी दुखतं, तर पुरा आलो आपण. काय त्रास नाही. आता जरासा आराम करू, पालखी आल्यावर निघू. साईराम. तर इथं आता पालखी आलती गणेश मंदिरामध्ये आणि तिथून आता निघाले ना. इथनं आपला प्रवास आता मोबाईलचा थांबल, कारण की तिकडं मोबाईल अलाउड नाही, त्यामुळं आता आपण गाडीतच फोन ठेवू ना. जमला तर आपण खंडोबाच्या देवळापर्यंत मोबाईल जमला तर नेऊ, नाही तर मोबाईल आपला गाडीत जाईल. इथनं डायरेक्ट दर्शन घेतल्यावर बाहेर येईल, साईबाबाच्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर येऊ. ओम साईराम. तर आता आपण शिर्डीमध्ये दर्शन वगैरे घेतला सगळा, पालखीचा काही टेन्शन नाही. इथनं बघा साईबाबाचं मंदिर, दर्शन घेऊन आता बाहेर आलो. आता आजचा ब्लॉग इथंच एंड करायला लागेल आणि अशाच ब्लॉगसाठी तुम्ही बघत राहा आपल्या युट्यूब चॅनलला Dipesh Patil Vlogs आणि भेटत राहा आपल्या असंच इंस्टाग्रामवर मिनी ब्लॉगला. मिनी ब्लॉग असतं तिथं, जास्ती मिनी ब्लॉग तिथं पडलं नाही, कारण की जरा प्रॉब्लेम होता, दोन दोन ब्लॉग जमत नव्हतं करायला. असंच बघत राहा आपल्या युट्यूब चॅनलला ना, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू लवकरच किंवा पुढच्या वर्षी शिर्डी वारीला नक्कीच. ओम साईराम.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?